कुरूंदवाड नगरपालिकेत रणकंदन, उपनगराध्यक्ष जवाहर पाटील यांना बदडलं, डांगे पाटील यांच्यात खडाजंगी, कुरूंदवाड पालिकेत तणाव. कुरुंदवाडचे उपनगराध्यक्ष आणि राष्ट्रवादीचे नेते जवाहर पाटील यांना पालिकेच्या सभागृहातच विरोधी पक्षाने अक्षरशः बदडलं, लाथा घातल्या, बुक्क्या मारल्या. हा लाजीरवाणा घाणेरडा प्रकार बुधवारी घडला. आजची अत्यंत आणि महत्त्वाची मोठी बातमी, जवाहर पाटील यांना सभागृहात मारहाण झाली आहे. आपण पाहतोय कुरुंदवाडात लोकशाहीचा गळा घोटण्यात आला आहे. काय घडलंय कुरुंदवाडात? एकमेकांना बघून घेण्याची भाषा आणि गुत्त्या मार. आपण हे दृश्य पाहतोय, पालिकेच्या जनरल मीटिंग मध्ये उपनगराध्यक्षांना चोप देण्यात आला आहे. आपण आत्ताच पाहिलं, कुरूंदवाड पालिकेत मुद्द्यावरून गद्द्यावरची लढाई सुरू झाली आहे. नेमका हा काय प्रकार आहे पाहूया. कुरूंदवाड नगरपालिकेच्या विरोधी पक्षासाठी केबिन नाही, राजेशाही थाटासाठी आणि विरोधकांना एकत्र बसता यावं यासाठी स्वतंत्र केबिनची मागणी विरोधकांच्याकडून अनेक महिने होत होती. पण सत्ताधारी राष्ट्रवादीच्या पुढाऱ्यांनी विरोधकांच्या मागणीला फडतूस समजलं होतं. विकास कामाची चर्चा सुरू असतानाच अचानक विरोधक आणि सत्ताधारी यांच्यात बाचाबाची झाली. आपण म्हणाल पिण्याच्या पाण्याच्या योजनेतील निकृष्ट कामातील बाचाबाची असेल, पण तसे नाही. जयसिंगपूर नगरपालिकेतील केबिनच्या वादाचे विषाणू कुरूंदवाड नगरपालिकेतही पोहोचले आहेत. गुरुवारी मागील सभेचे इतिवृत्त वाचन आणि केबिनच्या वादावरून सभागृहालाच कुरुक्षेत्राचे स्वरूप प्राप्त झाले. रामचंद्र डांगे आणि जवाहर पाटील यांच्यात शाब्दिक तोफा उडाल्या आणि त्यातूनच उपनगराध्यक्ष जवाहर पाटील यांना डांगे समर्थकांनी बदडून काढले. शहराच्या विकासापेक्षा राजकीय प्रतिष्ठा आणि केबिनच्या वादातून झालेल्या या प्रकारामुळे कुरूंदवाड शहर नगरपालिकेच्या कारभारांबद्दल तीव्र नाराजी व्यक्त करण्यात येत होती. कुरूंदवाड येथील नगर परिषदेच्या आज झालेल्या पहिल्या सर्वसाधारण सभेत जोरदार राडा झाला. मागील सभेचा इतिवृत्त वाचन करण्याच्या विषयावरून उपनगराध्यक्ष जवाहर पाटील व विरोधी भाजप आघाडीचे नेते रामचंद्र डांगे यांच्यात जोरदार खडाजंगी झाली. वादावादीत हा सुरू झालेला वाद हातघाईवर गेला. या प्रकाराने सभागृहामध्ये प्रचंड गोंधळ झाला. तथापि हातघाईवर गेलेले प्रकरण हाणामारीवर पोहोचले.
आपापल्या सोयीने घेत होतो. आम्हाला पहिला अर्ज आमचा की जुन्या अध्यक्ष केले की आम्हाला मिळावं अशी आमची नम्रता विनंती आहे. नाही दिला तर आम्हाला जागरामध्ये कार्यक्रम नका.
झालं ना.
मग काय करणार? करणार काय?
हो, करा करा.
काय घरात बसून आहे मग करणार ना तुम्ही.
अहो, काय बोलायची पद्धत काय आहे की?
हो हो, बरोबर लागेल. कारण आम्हाला तुम्ही आज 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 देऊन किती दिवस झाला?
मग आम्ही म्हणलं आम्ही काय करणार? अहो, नाही म्हणत तुम्हाला.
आज आज देऊन किती झाला?
अहो, तुम्हाला पण अहो, तू बोलाय ना.
तुम्ही त्यामुळे आज दिले मला सोमवारी उद्याला बोलवतो.
अहो, बोले तुम्हाला बोलल्या वैभव, तुला बोलाय
तुम्ही सांगा, तुम्ही
नाही नाही
तुम्ही चर्चा केली नाही बघा.
सांगितलं ना बोलवतो, उद्याला बोलवलं
नाही, द्यायच्या संदर्भातच साहेब
अहो, द्यायला झालं ना.
मग तुम्ही ऐका, मग द्यायचंच होतं तर बाकीच्या केबिन काय दिलं?
देणार नाही म्हणून तुम्हाला सांगितलं मला.
पुन्हा दिल्या देण्यासाठी चाललंय हो.
आदेश
अध्यक्षाच्या केबिनमध्ये सगळी बसायची.
केबिन दिल्या कोणाला आता? उपाध्यक्षाला एकच दिल्या ती केबिन, अध्यक्ष उपाध्यक्ष.
नाही नाही, अध्यक्ष उपाध्यक्षासाठी खास त्या पर्पजसाठी गेले, तुम्हाला माहिती आहे.
अध्यक्ष वैभव प्रामाणिकपणे सांगायचं, अध्यक्षाला
मागच्या वेळी प्रामाणिकपणे सांगायचं,
नाही, केबिन
नाही.
अध्यक्ष उपाध्यक्षासाठीच गेलेलं आहे.
देण्यासंदर्भातच ते चर्चा केलेली आहे.
अहो, ते तुम्ही 3.5 वर्ष उपाध्यक्ष नाही विचार करतोय.
साहेब.
नाही, तुम्ही सुरू नाही केलं, आपण मागच्या वेळी सुरू नाही केलं एकमेकाच्या, लक्षात घ्या.
आम्ही मागणी उपाध्यक्ष केबिनच्या म्हणजे जुन्या अध्यक्षाची अध्यक्षानंतर विरोधी
तुम्ही आता आरोप केला की नाही, अर्धावर चर्चा करूया की दांडगाव घ्यायची समस्या.
दांडगा म्हणजे तुम्ही काय द्यायला तयार नाही बोला.
पक्षाला पूर्ण स्थान आहे.
कोण द्यायला नाही, नाही पाहू म्हटलं तुम्हाला.
आज किती दिवस झाला देऊन साहेब, तुम्ही काय बोलवला नाही?
आता आता विषय आज आलेला विषय.
आज किती दिवस झाला?
वैभव आज त्याला अजूनपर्यंत आम्ही विचार करतो म्हणे
अजून महिला बालकल्याण द्यायचं आहे, पाण्या बांधकाम द्यायचं आहे.
तुम्ही द्या की सगळ्या.
या हो, तुम्ही सगळ्या द्यावा त्यांना तुम्ही.
कुरूंदवाड पालिकेच्या झालेल्या सभेत अध्यक्षस्थानी नगराध्यक्ष जयराम पाटील हे होते. आज पालिकेच्या सभागृहात सकाळी 11:30 वाजता सर्वसाधारण सभा बोलवण्यात आली होती. विषय पत्रिकेवरील मागील वृत्तात वाचून कायम करणे हा पहिलाच विषय असल्याने रामचंद्र डांगे यांनी मागील वृत्तांतमधील विषयाचे वाचन करावे याबाबत काय कारवाई झाली अशी माहिती विचारत असताना उपनगराध्यक्ष जवाहर पाटील यांनी आसनावरून बसूनच आजच्या विषयपत्रिकेवरील विषयाचे वाचन सुरू करा असे लिपिक नामदेव धातुंडे यांना सांगत असता रामचंद्र डांगे यांनी हे देखील सभागृहातीलच विषय आहे, वाचन करावेच लागेल असे सांगून डांगे यांनी उपनगराध्यक्ष पाटील यांना आसनावरूनच खाली ये, तुमचे मत मांडा असे सांगत उपनगराध्यक्ष पाटील व डांगे यांच्यात जोरदार वाद सुरू झाला. पाहता पाहता या वादाचे रूपांतर मारामारीत झाले. यामध्ये रामचंद्र डांगे व त्यांचे सुपुत्र नगरसेवक उदय डांगे यांच्यासह विरोधी समर्थकांनी सभागृहातच मारहाणीचा प्रकार घडला. कुरूंदवाड पालिकेत झालेल्या या राड्यामुळे मुख्याधिकारी मुतकेकर यांनी अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांना पाचारण केले. त्यामुळे पुढील अनर्थ टळला. तरी देखील रामचंद्र डांगे समर्थकांनी पालिकेत व पालिका परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. विषय पत्रिकेवरील 23 नंबरच्या विविध समित्यांचे सभापती व विरोधी पक्ष यांना स्वतंत्र कक्ष उपलब्ध करून देण्याबाबतचा विषय येताच रामचंद्र डांगे यांनी विरोधी पक्षासाठी स्वतंत्र कक्ष मिळावे यासाठी पालिकेकडे अर्ज केला आहे. यावर काय चर्चा झाली अद्यापही कक्ष कोणालाच वाटप केलेले नसताना उपनगराध्यक्षांनी दांडगावा करून संबंधित कक्षावरती आपला फलक लावला आहे. नगराध्यक्ष व उपनगराध्यक्ष यांच्यासाठी स्वतंत्र कक्ष लाखो रुपये खर्च करून बांधण्यात आले आहेत. त्या कक्षामध्ये उपनगराध्यक्षांना स्थलांतरित करण्यात यावे व सध्याची असलेली उपनगराध्यक्षांची दांडगावा करून घेतलेले कक्ष आम्हाला द्यावे असे डांगे यांनी सांगितले आणि वादाला तोंड फुटले.
उपनगराध्यक्ष जवाहर पाटील यांनी बहुमतावरच कक्ष देण्यात येईल असे सांगताच पुन्हा रामचंद्र डांगे तडकले आणि आत्ताच्या आत्ता कार्यालयाचा ताबा घेतो असा पवित्रा घेतल्याने पाटील व डांगे यांच्यात वाद सुरू झाला. यावेळी सभागृहात झालेल्या चर्चेत नगरसेवक सुनील चव्हाण, दीपक गायकवाड, मुमताज बागवान, सुजाता मालवेकर यांनी सहभाग घेतला होता. यावेळी नगरसेवक अनुप मदाळे, फारुख जमादार, नगरसेविका नरगिस बारगीर, जरीन गोलंदाज, सुजाता डांगे, समरीन गलगरे, सुजाता मालवेकर, गीता बागलकोटे उपस्थित होत्या. दरम्यान कुरूंदवाड नगरपालिकेच्या सभेत झालेल्या हाणामारीच्या प्रकारानंतर शहरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात मागविण्यात आला होता. डांगे समर्थकांनी पालिका परिसरामध्ये गर्दी केली होती. पालिकेतील उपनगराध्यक्ष कक्षाचा ताबा घेण्याचा डांगे समर्थकांचा प्रयत्न होता. मात्र मुख्याधिकारी मुतकेकर यांनी याबाबत उद्यापर्यंत योग्य निर्णय घेऊन कक्ष देऊ असे सांगितले. त्यामुळे सदर प्रकरणावरती तात्पुरता तरी जरी पडदा पडला असला तरी हा वाद चव्हाट्यावर येण्याची शक्यता आहे. कुरूंदवाड पालिकेतील या राडेबाजीबद्दल मात्र कुरूंदवाड शहरातून तीव्र नाराजीचा सूर उमटत आहे. कुरुंदवाडात राजकारण आता तापलं आहे. खूप वादळी सभा आजची पार पडली. चर्चा चर्चेतून केबिनच्या प्रश्नावरून हात काहीवर आणलं, सत्ताधाऱ्यांना घाम फुटला. पण विरोधकांचं आजचं कृत्य पोलीस बंदोबस्त वाढवणारं ठरलं. यामुळे शहरात पालिकेची सभा हा चर्चेचा विषय ठरली आहे. केबिनच्या प्रश्नावरून उठलेलं वादळ आणि सभागृहात पडलेली संतापाची ठिणगी ही वादळाच्या पावसासारखी बरसणार की एखाद्या वादळात निघून जाणार हे बाकी आता पाहावं लागेल. MAHANKARYA NEWS साठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळसह संदीप इंगळे.